दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर. जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे. हाच विकास कामांचा लेखा जोखा आज मी तुमच्या समोर सादर करीत आहे. कोकणातील बारा रेल्वे स्थानकांवर पायाभूत सुविधांचा विकास, सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड चिपी विमानतळाचे उद्घाटन, पुढे याच विमानतळाचे बॅरिस्टर नाथ पै विमानतळ असे नामकरण, तसेच रत्नागिरी येथे शंभर विद्यार्थी क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि चारशे तीस खाटांचे जिल्हा सामान्य रुग्णालय, ज्यासाठी पाचशे बावीस पूर्णांक सत्तावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले. या आणि यासारख्या कोकणच्या विकासाला चालना देणाऱ्या अनेक प्रकल्पांचा, पायाभूत सुविधांचा प्रामाणिकपणे विकास करून मी आपणा सर्वांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास कामं नाही, तर मी पाहिलेल्या नव्या महाराष्ट्राचं हे स्वप्न आहे. सांगायचं इतकंच की जिथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात, तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते.
तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद असला तर याही पेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू, हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.